नमस्कार, आज मी Sneha's Kitchen Stories तुम्हाला सुरमई फिश फ्राय कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वात आधी इथे मी सुरमई व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. हे सर्व सुरमईचे तुकडे आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर त्याला मी तीन ते चार चमचे साधारण कोकम आगळ दोन्हीही बाजूंनी लावून घेणार आहे. कोकम आगळ नसेल तर तुम्ही आमसूल पाण्यामध्ये भिजवून ठेवून ते पाणीसुद्धा वापरू शकता. काही जण चिंचेच्या पाण्याचा सुद्धा वापर करतात. हे वापरल्यामुळे सुरमईला किंवा फिशला एक जो उग्रट वास असतो तो निघून जाण्यास मदत होते. सुरमईचे तुकडे व्यवस्थित धुवून घ्यायचे. जर सुरमईच्या तुकड्यांमध्ये मध्यभागी काळा असा एक भाग असतो किंवा चॉकलेटी रंगाचा भाग असतो तो व्यवस्थित काढून घ्यायचा. जर तो तुम्ही काढून घेतला नाही तर सुरमई कडू लागते. आता हे आपण असेच पंधरा मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता आपण सुरमईच्या मॅरिनेशनची पेस्ट बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिर्च. त्यामुळे मॅरिनेशनच्या पेस्टला छान असा रंग येतो आणि लाल तिखटामुळे तिखट होण्यास मदत होते. नंतर ना मी पाव चमचा घरचा मसाला वापरला आहे, पाव चमचा धना जिरा पूड, थोडीशी हळद, साधारण एक अर्धा ते पाऊण चमचा मीठ किंवा तुम्ही चवीनुसार मीठ वापरू शकता. आणि त्यामध्ये मी एक चमचा कोकम आगळ घालणार आहे. जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. ह्यात मी एक दोन ते तीन चमचे पाणी घालून ह्याची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण सुरमई एकदा फक्त थोड्याशा पाण्याने धुवून घेणार आहोत, त्यामुळे त्याला जे एक्सेसिव्ह कोकम आगळ असेल ते निघून जाईल. आता आपण सुरमईच्या तुकड्यांना ही जी आपण मॅरिनेशनसाठी पेस्ट बनवून घेतली होती ती व्यवस्थित दोन्ही बाजूंनी लावून घेणार आहे. सर्व सुरमईच्या तुकड्यांना दोन्ही बाजूंनी आपण सु-, ही पेस्ट लावून घेतली की एक पंधरा ते वीस मिनिट आपण हे असेच मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत.
आता सुरमई मॅरिनेट होईपर्यंत आपण कोटिंगची तयारी करू. त्यासाठी इथे मी सात ते आठ चमचे तांदळाचं पीठ घेतले आहे. त्यामध्ये मी अंदाजे एक दोन चमचे रवा वापरणार आहे. आता काही जणांना रवा जास्त आवडतो तर त्या ठिकाणी तुम्ही रव्याचा वापर जास्त करू शकता आणि तांदळाचं पीठ थोडं वापरू शकता. त्यामध्ये आता आपण एक चमचा बेसन आणि थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मिठाचा वापर अंदाजे व्यवस्थित करून घ्या, कारण आपण मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ वापरलं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिर्च आणि पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. आता इथे तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण कोणी कोणी जास्त तिखट खातात, काही लोक कमी तिखट खातात. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. काश्मीरी लाल मिर्च वापरल्यामुळे फिश फ्रायला सुंदर असा रंग येतो. आता आपण मॅरिनेट केलेली सुरमईचे तुकडे घेणार आहोत आणि व्यवस्थित दोन्ही बाजूंनी हे जे आपण तांदळाचं कोटिंग बनवले आहे ते सुरमईच्या तुकडीला लावून घेणार आहोत. व्यवस्थित दोन्ही बाजूंनी हे कोटिंग सुरमईला करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी सर्व सुरमईच्या तुकड्यांना व्यवस्थित कोटिंग करून घेतले आहे. आता एका साईडला मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यामध्ये आता मी तेल टाकून घेणार आहे. तेल मोठ्या गॅसवरती चांगलं गरम करून घ्यायचं. नंतर गॅसची फ्लेम थोडी कमी करायची किंवा मीडियम करायची आणि नंतर त्यावरती सुरमई व्यवस्थित तळण्यासाठी ठेवायची. आता साधारण एक मिनिट मीडियम फ्लेमवरतीच सुरमई थोडीशी तळून द्यायची, सेट होऊन द्यायची. नंतर न थोडीशी गॅसची फ्लेम कमी करून एक चार ते पाच मिनिट एका साईडने छान फ्राय होऊन द्यायची. आता एका साईडने व्यवस्थित सुरमई कुरकुरीत झाली, फ्राय झाली की आपण पुन्हा गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आणि नंतर न सुरमई पलटी करून घ्यायची. पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा मीडियम फ्लेमवरती एक मिनिट सुरमई छान सेट होऊन द्यायची आणि त्यानंतर न गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून चार ते पाच मिनिट दुसऱ्या साईडने सुद्धा छान सुरमई फ्राय होऊन द्यायची. मध्ये मध्ये जर तुम्हाला सुरमई पलटी करताना किंवा केल्यानंतर तेल कमी आहे असे वाटत असेल तर तुम्ही थोडेसे चमच्याने साईडने तेल टाकू शकता. अशा पद्धतीने दोन्हीही बाजूनी सुरमई व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आणि रेडी आहे आपला सुरमई फिश फ्राय.
बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे सुरमई फ्रायची. माझ्या पद्धतीने घरी एकदा सुरमई फ्राय नक्की बनवून बघा आणि कसा झाला होता ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. मी त्या रेसिपीज घेऊन यायचा नक्की प्रयत्न करेन. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.